नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं दादांचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्या व्लॉगमध्ये. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात करते. तर इथे श्रेयाला क्लासला जायचं होतं 4चा म्हणजे रविवारी 4 वाजता. तर तिला उठायचं कंटाळा आला, झोप आली होती तिला. तर मग तिला उठवलं आणि क्लासला पाठवलं 4 वाजता. तर येथे मला सकाळी म्हणजे कमी जेवले होते मी, तर भूक लागली होती 4 वाजता. तर मी ते मटकीचं वरण होतं आणि पोळी, तर त्याचं म्हणजे मटकी पोळी चुरली आणि त्यावर मटकीचं वरण घेतलं आणि जेवण केलं. तरी ते श्रेया क्लासहून आली होती, तर तिला भूक लागली होती, तर तिच्यासाठी मुरमुरे होते, तर ते मुरमुरे तिला भाजून दिले. हळद, आपलं तिखट, मीठ, हळद आणि जिरं मोहरी टाकून छान असे गरम केले, हळद थोडी, तर तिला दिले. मीठ टाकलं होतं त्यामध्ये आणि तिला खायला दिले. छान लागतात असे मुरमुरे लेकरांना देण्यासाठी, आणि हेल्दी पण असतात. तर तिला खूप आवडतात असे मुरमुरे खायला छोट्या भुकेमध्ये. तर तिला दिले मी नेऊन. आणि ती TV पाहत बसली होती, कार्टून पाहत कॉटवरती, तर तिला दिले खायला. तर तिला म्हटलं छान आहे का, तर हो म्हटली. तर कार्टून पाहण्यात काय, कार्टून पाहण्याच्या नादात इकडे तिकडे मग म्हणजे हे करू लागली. त्यानंतर मी ते संध्याकाळचा आमचा जेवणाचा बेत, तरी ते मी खीर करणार होते, तांदळाची खीर आणि पुऱ्या. तर आषाढ महिना संपत आलेला आहे, तर देवासाठी नैवेद्य करायचा होता मला. आषाढ महिन्यात म्हणजे 2-3 वेळेस तळतात, म्हणजे पुऱ्या आहे असं काहीतरी तळायचं असतं आणि देवाला नैवेद्य द्यायचा असतो. तर मी दिला नव्हता, तर म्हटलं चला आता थोडं म्हणजे संपत आलेला आहे आषाढ महिना, तर देवाला नैवेद्य करावा. तर त्यासाठी मी तांदळाची खीर आणि पुरी करणार होते. तर इथे मी तूप थोडं 1 चमचा तूप टाकून थोडेसे तांदूळ घेतले आणि ते भाजून घेतले छान, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेतले.
आणि त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं होतं एक ग्लास आणि आणखी अर्धा ग्लास. आणि ते छान शिजू द्यायचे तांदूळ आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतले. आणि विलायची, त्यामध्ये विलायची खिरीमध्ये टाकण्यासाठी विलायची ते मी 4 विलायच्या घेतल्या होत्या. तर इथे मी दूध तापवायला ठेवलं होतं. ते तापल्यानंतर त्यावरती झाकण ठेवलं आणि तांदूळ पण छान शिजले होते. तर ते गॅस बंद केला थंड होण्यासाठी. नंतर मी मिक्सरमधून काढून घेणार होते. तरी ते पुऱ्या तळण्यासाठी कढई ठेवली मी तेल तापवण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकून घेतलं. आणि ते सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या. गोल आकाराच्या पुऱ्या तळून करून घेतल्या मी. नंतर मी ते सर्व पुऱ्या इथे मी करून घेतल्या आणि त्या तळणं सुरू होत्या. तर फुल गॅसवरती तळून घ्यायचं आहे. म्हणजे छान फुगतात पुऱ्या पण आणि त्यावरती झाऱ्याने तेल सोडायचं आणि त्यावरती टाकायचं पुऱ्या. तर इथे माझ्या पुऱ्या करून झाल्या आणि त्यानंतर मी खीर करायला घेतली. तर तांदूळ भात शिजलेला भात मी तो मिक्सरमधून काढून घेतला, बारीक केला आणि दुधामध्ये दूध होतं गरम गरमच दुधामध्ये ते टाकून घेतलं. जेवढं आम्हाला खीर लागत होती तेवढी एका पातेल्यात घेतली आणि त्यामध्ये तांदूळाचं जे भाताचं जे बारीक केलं होतं भात मिक्सरमधून तो यामध्ये टाकून दिला. आणि केशरच्या 2-4 काड्या होत्या त्या मी दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आणि विलायची होती, मी 4-5 विलायच्या घेतल्या होत्या, ते कुटून टाकून दिलं यामध्ये. आणि इथे झाली होती खीर तयार. आणि देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे ताट केलं होतं. तर पुऱ्या आणि खीर एका वाटीमध्ये. तर अगोदर देवाला दाखवला नैवेद्य.
तर असा केला होता मी रात्रीचा बेत माझ्या जेवणाचा आमचा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पुऱ्या आणि खीर. तर नवीन असेल माझ्या चॅनलवर तर मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.